त्याच्यासाठी तुम्ही एवढा थांबला त्या अपेक्षा सगळ्या पूर्ण करणार आणि तुम्हाला माहित आहे की लांबर उभा देणार आपण कुणाची उदारी ठेवत नाही आणि जीएसटी सकट परत देऊन टाकतो व्याज सकट एवढ्या जर आया बहिणी परत थांबत असतील म्हातारे कोटर थांबत असतील अरे कुस्तो रे गा लांबर की बस ए पर्यंत झोपलाव पंधरा मिनिट मला फक्त द्या पंधरा मिनिट एका डायलॉग मध्ये यांची बारी पुसून काढू बघायचं आहे बघायचं ताकद काय असते शब्दात अरे एवढ्या रात्री घातल्या या शक्तीपुरासाठी एवढी वर्ष घासली येडावर घासले या काय डायलॉग मध्ये यांची बारी पुसून बघा बघायचं नॉलेज सांगतो तुम्हाला काय बोलल पाऊस आला काय रे हाय ना आमची पाठ काय आहे शक्तीवाले सोडत नाही पाऊस पाऊस सोडत हे काय बोलल तो बायकोचा विषय आणि सासऱ्याचा विषय ह्याचं एक वाक्य होत डायरेक्ट बोलता हे जर रात्रीचे इकडं आहेत तर ह्याच्या बायकोची रात्र पण भागवतो वाक्य आहे त्याच्यावर बोलतो तो यांना त्रास झाला मग येऊन सांगतात काय गाणं आहे सांगतो बघा एका वाक्यात त्यांची बारीक पुसून करतो ह्याच्या वाचताना बोलायची गरजच नाही मला या ठिकाणी माझे मित्र स्वरूप स्वरूप कुरूप मावले आले आहेत मनाचा तुम्हाला अनेक मंडळी माझे गावातली आहे बघा यांच्या म्हणतात माझ्या कवींना मान द्या माझ्या बापसाला मान द्या तुमचे जे वडील आहेत तुम्ही ज्यांना पप्पा म्हणता तुमच्या वस्तात आहेत त्यांचा वस्ताद कधी मानस आहे पण तुमच्या वास्तादान कुणी मी त्यांना बोलत नाही मी तुमच्या कवीला बोलतोय अहो हे कृष्णाला बोलतात बाजवाड्या नंतर कृष्णाला बोलले भाड्या त्यांना बोलायचं होतं मला कृष्णाला घालून बोलले त्या बारीत जर कृष्णाला वाझवाड्या बोलतात कृष्णाला भाड्या बोलतात या कवीला मी काय बोलायला पाहिजे कवीला मी येड झा बोललो पाहिजे मी बोललो चुकलं माझा तुम्ही हिंदू आहात तुमच्या देवाला भाड्या बोलेल तुम्ही सण कराल काय ना मग हे वाक्य लिहिणार मी येड झा बोललो पण चपलेला मारला पाहिजे आता योगा योगा ना हायचा बाप निघाला ही माझी काय चूक आहे आता याचा फोडून करतो हे वाक्य त्याच्यानंतर पुढच्या गोष्टीत बोलतात काय जीवाभावाची असून नाती तोडून अरे सकाराम ना दिले तुझ्या आईला सोडून माझ्या वडिलांचं नाव सकाराम बरोबर आहे त्यांना ते म्हणायचं होत आता सकाराम कोण माझा बाप का बाप मित्रेवालाय कृष्णाची बाजू मांडणार म्हणजे राम कोणाचा माझा शक्ती कसा बघायचा तुम्हाला सांगतो बाप माझा कोण सकाराम कारण तुरेवालाय पुरुषची बाजू मी मांडणार ह्याने मांडायची बाईची बाजू यांची आई झाली शक्ती शक्तीवाल बाईची बाजू मांडतात विशाल करंबळे बरोबर आईला सोडून नेली म्हणजे सीतेला सोडून नेली म्हणजे ह्यांच्या आईशीला सोडून नेली अरे होय की नाही एका मिनिटात पारिस बघा म्हणजे माझ्या सकारामान हिच्या आईशीला सोडली हे पटलं तुम्हाला चंदुगुरव आहेत सगळं नामवंत आहेत आईला तेच बोलतो दो दोनशे रुपये दिलेत मुळारामाचा कंटाळ ऐका ना मला बारीक थोडस बोलतो माझ्या बापानं ह्याच्या आईशीला सोडली लय मोठा प्रॉब्लेम झाला माझ्या सकार याच्या आयुषीला आज लांजा सोडले आराची बारी मिनिटात बाकी शास्त्रात तुझ्या बापा बापाच्या बापाला पण झपायचं नाही पहिला गाठ घेतोय पहिला घेतो त्या पहिलं दे असं अर्थात त्याच्या आधी एक रेडकुचा घ्या लांबोरेचा लांबोणार त्याचा गा यांच्या उभ्या तरी घासली ना तरी लांबोरीबाची बरोबरी करायची यांची लायकीच नाही हो हे काय सांगतात हे कालचे आंडू पांडू काय बोलतो बघा हा म्हशीचा विषय दोन शिंगा न दिसतोय झिडकू दोन शिंगा न दिसतोय भडकू भी नकामाच हाय छिडकू आज लोणना लगतोय सडकू आज लोणना लगे सडकू काळ्या मशीच रक्त पैरे बायकोला कोण कोण लाजवतो बोलले ते बायका बिकांचा विषय आता आले यांची हीच लायकी हीच पर्यंत त्यांची उडी आता घ्या चढवून यांच्या कवीच नाव यांच्या गुरुच नाव विजय विजय ते पर्यंत सकाराम पाहिजे ना ह्या चढवून आपण कुणाची उदाहरण ठेवत असतो यांच्या बापाला पण घाबरत असतो ना बापाच्या बापाला पण घाबरत असतो नसतो आता शिकंडीचा विषय आपण कधी असापर्यंत गायलाच नव्हता आपण असे वरवरचे गमतीचे घ्या घ्या चढवून यांच्या बापाचं नाव विजय यांच्या नाव विजय हे आता होत ना ते म्हणतात लांज्याच्या काल्या रेड्या लाज्याच्या काळ तोंड्या आता बाजूला होता आता काळ तोंडा होता फॉरेनर होता काय हो आता होता हो आता फॉरेनर होता भाऊली नमस्कार म्हटलं लांज्याच्या तुझा बाप जो काळा कळसा हाय त्या लांज्याच्या कळशाच्या बाजूला उभा कर एवढाच प्रश्न तुझा बाप अस तू घेऊन जा त्याच्या मांडीवर बस त्या मांडीवर काय करायचा कर आता टिंबटिंब मध्ये कर आपल्याला काय लगायचं नाही तुम्ही दोघांची काय मारून घ्यायची मारा इकडं मला त्रास होता का म्हणे काय विषय करता यायचा होती असं मनातिट अस इंजेक्शन सुरू अजूनपर्यंत गोळ्यांवर होतो ह्याने ऐकली नाही अरे हे काय सांगतात आज लांजामध्ये काहीतरी थोडस मर्यादा होत्या मला उद्या आरपुड्यात त्यांनी फक्त मला असं कळ काढूनच दाखवावी असे घरातले विषय आणि घरातले विषय घोडाला वेगळा ना घोडा दिवसाचा नागराचा बैल लावी ना हे काय कवी लय मोठा आहे ना या कवीची लायकी असेल कवी द्यायचं तुमच्यातल्या कोणीतरी उठवायचा एक विषय द्यायचा चाल द्यायची यांच्या कवीनं बांधायच्या मी बांधतोय एका मिनिटात हा हिमत नसल त्या शकण्या तुमच्या ठेवायचा विषय कसा घेतोय आता कसा बांबू शकतात बघा खोटी मारतोय बघा तुमच्या दोघातून असे शब्द शोभत नाही म्हणजे ह्यानं उडून जायचं नाही मी नाही करायचं याला काय अर्थ आहे की नाही शिक्षण तिकडं बारीत आहे बारी बारीसारखे होणार काय म्हणतो बघा मनात नीती मध्य मंडळी कथा ही ऐकता काय मंडळी कथा ही ऐकता काय हवीजी हिजरा मंडळी कथाई ऐकता काय हवी जय हिजा माझ्या <णे> लाल चोचीवर लक्ष आहे लक्ष लक्ष तुमचा सगळ्याच मोठा या मोठा सकारामचा विषय यांच्या आयशी जनावर राजेश्री मी त्यांना काय म्हणत नाही सगळी कुंडली आहे हजारदा सांगितलेलं आहे झाकली मोठ सव्वा लाखाची ही फक्त सुरुवात आहे ट्रेलर तुम्हाला दोघांनाही समाजात नाक मुठीत घेऊन वावरायला लावी सांगून ठेवतोय फिरून देणार नाही समाजात तुमची असली तुमची लायकी नसलेली जी काय तुमची आबादी आहे ती इथं काढली जाईल शाप लागणार तरी तुम्ही माझ्यासोबत सोडा शक्ती तुरा सोडाल हार तुम्ही आहे कस विषय देतो बघायचा एक अजून एक विषय घ्यायचा त्याच्या आयुष्यात नाव राजेश माझ्या औषधाचं नाव सांगा राम त्याच्या आईचं नाव राजेश्री या बाबा आपण कुणाची उदारी ठेवत नाही या मन मनात गुंतवून मन मनात गुंतवून राजा इंद्राला विसरून राजा इंद्राला ह्याच्या दुसऱ्या बापसाचं नाव राजेंद्र दोन दोन बाप आहेत ह्याचं हा दोन दोन आहे तर मी राजा इंद्राला म्हणतोय राजेंद्र म्हणतोय मी राजेंद्र म्हणत नाही राजा इंद्रा म्हणतोय हा राजेंद्र म्हणजे राजा इंद्र आहे तोच आहे मन मनात मना नात ही गजरा मन मनात गुंतवून राजा इंद्राला विसरून होऊन दुसऱ्याच्या अधीन होऊन दुसऱ्याच्या अधीन बाप केलं राजश्री अंग संघ शकता बोलवून त्याला अंग संघ चन एक सकाराम यांची आई सोडली हा विषय विजयी हिजडा आहे हिजडा विजय म्हणजे काय ते सांगायला लागेल शिखंडी होता शिखंडी महाभारतात हा जो हिजडा होता आणि खऱ्या अर्थानं विजय त्याने मिळवला होता अंबिकेच पहिली जी अंबी होती तिचं स्वरूप आणि तो विजयी झाला तो विजयी झाला हिजडा तो विजयी झाला तो यांचा विजय हिजडा म्हणत ना हे दुसरं होत ना बाजूला होत त्यांनी गाणं म्हटलं त्यांना त्यांचं नाव विजय आहे त्यांना हिजडा म्हणत नाही आहे तर त्यांनी वडून यायचं नाही मी हजारदा सांगतो तुम्ही घरापर्यंत विषय गायलात तुम्ही बायकोचा विषय गायलात तुमचं नाकशाप कापून टाकेल असं चार थाग अजून घाला अजून आवर घाला नाही तर साम दाम दंड भेद असा खुटारो वेद आयुष्य कधी लिहिणार नाही आणि ह्या माझ्या राज्याच्या भूमीत सांगतो एवढं तुम्ही समजून जावा आता हे एवढं मोठं कवी शान यांना मान पाहिजे या सन्मान पाहिजे या मच्छमच्या सन्मान पाहिजे आदिमाईचा मांड आहे नवरात्र हाय हा लांजा शास्त्राचा आमचा तालुका आहे नवरात्री या आदिमाईचा उदोधो करायचा असतो नवरात्रीचं गाणं म्हणायचं असतं यांच्या कवीला लिहून दिलं काय हो याने नवरात्रीचं गाणं गायला अरे नाही गायलं मग ह्या कवीला कसला मान द्यायचा या कवीला कसला मान द्यायचा माऊली मुळारंबाचा मी गण गायला यांची लाडकी होती का द्यायचा भाग दोन शब्द बोलू यांनी दोनशे रुपये दिले आहेत या ठिकाणी इतका गायक समीर आदवडे माऊली दापोलीतून चिखलगाव इथून शंभर रुपयाचं पार्थोषिक धन्यवाद त्यांचं म्हणणं आहे की जो गुळारंबाचा मी गण गायला त्यांनी जरासा तरी भाग द्यायचा होता मी गण गवळण कुठले गायले हे गण गवळण कुठलं गातात ही यांची एवढी पर्यात काय म्हणतोय बघा त्यांची फरमाईश आहे जो आजचा गण गायला मूळ रमंभ दुवा दी रमंभ त्या कवीला दुसऱ्याचा त्या लांबोऱ्या भोर या आमच्या विषय आणि त्याला आपले बा त्यांचे दोन तीन विषय घेऊन आपल्याला लिवायचं आणि पर्यायला द्यायचं मग पर्यायला शांतपणा सांगायचं माझ्या कवीला असं पण माझा कवी गवितू कोण आहे कोण तू कवी काय काय ह्याच्या तर कधी ऐकलं नाही का शब्द अरे माज नाही करत एवढं समाजाला दिलंय शक्तीपुरांना वेळ वाकडं दिलंय आणि त्याच्यानंतर मी मास करतोय आणि आपल्यापणाला मास करतोय हा

घराचे विषय घाललेत बायकोला लाजरली घेण्यास सोडलेत त्याने सोडले असे भंगार विषय हे जुने झालेत उद्यापासून मी सांगितलं होतं मला वाटलं आधी सरळ करतील बारी प्रेमानं बोलत होते पण गाणी घाणेरडी जी आया भिन्नात त्रासदायक आहेत ती अरे अशी गाणी पाच मिनिटात होती परमेश्वर कृपेने आणि उद्या तुम्ही किती सरळ जायचं उद्या तुमच्या घराची आबरू विथ ऑन रेकॉर्ड ऑनलाईन ऑन यूट तुमच्या घराचा बाजार उद्या हाय घरा घराबंद जाता मग तुम्ही तयारी ठेवायची स्वतःच्या घराची बद्दल आले कायची माऊली माझी इच्छा नाही आहे ही काय म्हणतात की तुमच्याकडून शोभत नाही पण ह्याने आईवर बोलावं याने बायकोवर बोलावं याने आमच्या रंगावर बोलावं आणि आम्ही शांत राहायचं ह्याच्यावर काही बोलायचं नाही यांचं घेऊन खाल्लंय उद्याची भारी आता काय जास्त बोलत नाही माझा आहे या लांजात माझ्याकडून काही लोकांच्या अपेक्षा पण असले या झवे असल्यानंतर त्यांना तशी उत्तर द्यावी लागते तसे उत्तर द्यावं लागतात म्हणून आता या मंडळावरती एक गाणं म्हणतोय